लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी आठ राज्यातल्या सत्तावन्न मतदारसंघात उद्या मतदान. निवडणूक आणि प्रशासन यंत्रणा सज्ज. लैंगिक शोषणाच्या आरोपांप्रकरणी धर्मनिरपेक्ष जनता दलाचा खासदार प्रज्वल रेवण्णाला बंगळुरूच्या न्यायालयानं सुनावली सहा दिवसांची पोलीस कोठडी. सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक आणण्याच्या स्पर्धेत महाराष्ट्र सलग दुसऱ्यांदा देशात अव्वल. गुजरात आणि कर्नाटकच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा महाराष्ट्रात अधिक गुंतवणूक. दिल्लीत निर्माण झालेल्या भीषण पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर दिल्ली सरकारची सर्वोच्च न्यायालयात धाव. शेजारच्या राज्यांमधून दिल्लीला महिनाभर अतिरिक्त पाणी देण्याची मागणी. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सापडलं नवं तळघर. विष्णुरूपातील दोन आणि अष्टभुजा देवीची एक मूर्ती आढळली. पुरातत्व विभागाचं संशोधन सुरू. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती. देशासह राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. मान्यवरांकडून आदरांजली अर्पण. राज्यभरातल्या मुलींच्या वसतिगृहांना अहिल्यादेवीचं नाव दिलं जाईल. तसंच सर्व शासकीय दस्तावेजांमध्ये अहिल्याबाईऐवजी अहिल्यादेवी असा केला जाईल उल्लेख, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. पुणे अपघात प्रकरणी विशाल आणि सुरेंद्र अगरवाल यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. आणि अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा धक्का. हश मनी संबंधित सगळ्या चौतीस प्रकरणांमध्ये ट्रम्प दोषी.